सर्व यात्रा कमिटी आखाड्यावरती या. यात्रा कमिटी. या मल्लयुद्ध भूमीचं पूजन सर्व बंधूंच्या हनुमान बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन. ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये या खडकीचं नाव सर्वोत्तम केलं असे उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत सो दादा आबा सो सम्राट केसरी संतोष सो विकास सो भिवा सो तुकाराम सो दत्ता सो राजेंद्र सो नवनाथ सो विकास सो कितीतरी सो बंधू या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी या सूळ घराण्याचं नाव सर्वोन्मुक्त केला असे सर्व सूळ बंधू. काय PSI तांबे वस्ताद उपस्थित झाले. ढवळ नवनाथ कुंभार वस्ताद सदाशिवनगर इथं वाखरीवरून मुली महिला रणरागिणी पैलवान उपस्थित झालेले आहे. त्यांचे सर्व सहकारी उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व वस्ताद मंडळीचा उत्तम संच लाभलेला आहे आणि सर्वांच्या साक्षीनं ही कुस्तीचं मैदान संपन्न होत आहे. आज या ठिकाणी सुंदर रीतीने पार पडत आहे.
आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं कुस्तीची मुहूर्तमेढ रवली असे चंद्रकांत सुळचे थोरले चुलते भावंडाला एक चांगला अध्याय शिकवला. या मैदानकडे आले ज्याच्या खऱ्या अर्थानं ज्याच्या या लाल मातीनं ज्याला आयुष्याची भाकरी दिली, थोरले बंधू या नात्यातनं भावांना पैलवान केलं, नातूला पैलवान केलं, आता विकास सोळ सारखा पैलवान एक चांगला बनवला, असे सोळ बंधू.
Sathi news mh 11.
हो हो हो. 50 रुपये इनामाचे पैलवान कपडे काढा. आणि दादा कोंडीबा सोळ मामा यांच्याकडून कुस्ती हनुमंतराव शेंडगे लाईव्ह कुस्तीचं मैदान चालू आहे. छोट मैदान पण या महाराष्ट्रामध्ये खडकीचं मैदान लाईव्ह 92 देशामध्ये दिसणार ही निश्चितच आहे. आणि या ठिकाणी लाईव्ह चालू झालेला आहे. तर पंचाची नियुक्ती करा. दत्ता सोळ पैलवान नाचाय लागलाय, लंगोटा लावा. ओ, शाबास! वानर सेना मैदानमध्ये आली. सुंदर अध्यायाला सुरुवात झाली आणि या महाराष्ट्रातलं आदरणीय कुस्ती मैदान. हो हो, धन्यवाद. या ठिकाणी लाईव्ह करताय, या ठिकाणी लाईव्ह करताय. चला सोळ संतोष सोळ
नमस्ते पहिलवान.
कुस्त्या लावायच्या आहे.
संपत सोळ, दीपक सोळ, सोपान सोळ, विठ्ठल सोळ या. कारण इथं सांगायची गरज नाही. अखंड आयुष्यपणा लावला आणि हरिभक्त पारायण म्हटलं तरी वावगं ठरणार आहे. आता देवाधिकाच्या क्षेत्रामध्ये आहे सम्राट केसरी. छोट्या छोट्या कुस्त्या इकडे लढाई लागला, कानात पुडकी घालून दत्ता सोळचा चिरंजीव. हो बसणं शिकवावं लागतंय, सांभाळावं लागतंय, तेव्हा ही साध्य होत आहे. सूळ बंधू सगळेही सूळ बंधू, यांचे नेहमी तर सूळ बंधू. चला या एका साईडला, एका साईडला राजाभाऊ. सरकार फिरायला लागलं, डाव आणि प्रतिडाव. जबरदस्त कुस्तीचं म्हणा. योगेश सूळ मैदान मध्ये योगेश पाच म्हणून रे शेंडे लढतोय वेंडीचा आणि स्वतः वडील उपस्थित आहे. शेंडे साहेब वेंडीला भलं मोठं मैदान घेत आहे. 24 तारीख आहे, 23. आणि स्वतःचा मुलगा संकल्प सोडा. मी म्हटलं गेल्या वर्षी शेंडे साहेब मुलगा पैलवान करा, या वर्षी मुलगा घेऊन आलेले आहेत खडकीमध्ये. अभिनंदन आहे. आणि कवड्या घेतला शेंडेला हो? आणि लाल लंगोट्याचा शेंडे खालून निघण्याच्या विचारात. बराच वेळ चालली असेल तर कुस्ती उठून लावायची. खालच्याला उठता हाक लावली. शाबास. हो, हळूहळू रोल रोल फिरला. हा उपमहाराज केसरी हा बाजूचा पट्टा त्याचा पुण्य विजय झाला. ढाक लावली सर, युवराज पाटलावणी होईल दत्ता. लक्ष द्या, तुम्हाला सांगायची गरज नाही.
हो जरा सावकाश, हे मोठं व्हायचं आणखी. राहुल सरकचा पट्टा विजय झाला. कृष्णा सोळ खडके हात वरती कर असा. हिंदराव सोळचा चिरंजीव छोटा. सूर्य दादासाहेब तांबे वाकरी विरुद्ध खडके. रोज मैदानाला कुणी नसेल पण हिंदराव सोळ हजर आहे. या भागातलं कुठलं कुस्ती मैदान असू द्या उपस्थित आहे. पण आता पताका खांद्यावर घेतली, पोरगा पैलवान केला, आता काळजीच नाही आम्हाला. समोरून मानेवरती हातोडे पडायला लागले. घट्ट कुस्ती चालू आहे. वा, न थांबता कुस्ती होणार आणि ठाक लावण्याच्या प्रयत्नात. घट्ट कुस्ती चालू आहे. राजेंद्र कुस्ती स्पर्धेमध्ये ज्यांच्या वजन गटातला हिंद केसरी असा राजेंद्र सोळ. साईडला चला बारक्या होता तुम्ही चित्रण घ्या. छोट्या कुस्त्या चालू आहे. अंतर ठेवा कुस्तीच. अशक्य ती शक्य करून दाखवण्याची किमिया सूळ बंधू. सकाळी ठरलं आणि आता मैदान आहे. अहो, कुठली तयारी आहे त्यांच्याकडे. आम्ही सोळ हात वरती कर. कोण आम्ही? चंद्रकांत सोळचा अवधूत निंबाळकर सोमंतळे. तिसरी फळी आता आली आहे. दुसरी फळी संपूस तर तिसरी तयार झाली. हो. आता बारके पैलवान कपडे घाला. शबास. ठाक लावली पलीकडे एकावर एक तगडा कुस्त्या. आता छोटे सूळ पैलवान तुम्ही कपडे घाला. आल्यापासून सारखा मैदानात कोणा चालू आहे. चला आता छोटे पैलवान कपडे घाला. चला लवकर. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. आता 100 रुपये इनामाचा पैलवान घ्या. 100 रुपये इनामाचा पैलवान घ्या आता. 100 रुपये इनामाचा. धर बाबा, आता असू दे मग. घेऊन आमची काय दम निघत नाही. देवांशू हातवरती कर. कोण आहे? हो, कोत्र कोळेकर. ताकद कमी आहे पण त्याला काय बघो. वा अहो शवासा. सारखा तो राहुल सरकचा पट्टा विजयी झाला. कपडे घाला आता बारके पैलवान.
100 रुपये इनामावर पैलवान फिरवत आहे. सम्राट केसरीचे मानकरी संतोष सुळ पैलवानच्या हातातला पैलवान 100 रुपये इनाम. योगेश सुळ आखाड्यावरती या. दोघं वन साइड आहे इथं. हा मग बरोबर आहे संतोष भाऊ. अहो इथं काटा कुस्ती लावणार, काटा मैदान. हा ही नवीन आहे. पृथ्वीराज सूळ, विराज रुपनावा, रवी सूळ आखाड्यावरती आणि आपल्या साईडची पोरं खाली बसा. तुम्ही का उभं राहिला? ए, बस खाली, खाली बस. नवनाथ कारटेकडून बंटी रुपनावला 100 रुपये.
आता एक बघण्यासारखी कुस्ती लागते. हो, खाली बसवा ही सगळी. रवी भाऊ, खाली बसवा पोरं सगळे. पैलवान आहे. एक मेरा दाम. हो, कुस्ती मात्र बघा आता पापण्या मिटू नका. संदीप शेंडगे वस्ताद उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सुनील मते वस्ताद वाकरी उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. शेंडे वस्ताद तुमची आणि चांगलं आहे. 100 रुपये इनामाचे पैलवान चिठ्ठी असेल तर आत या. हा, या अशी खाली बसवा रे, बसवा खाली सगळी. आणि जय ढेकळे हात वरती कर. शिवरे अकॅडमी सुरेश शेंडे वेणीचा. कृष्णा सोळ खडके हात कोणवर करायचं? हा, असं शिकायचं. आर्यन संतोष कोकरे लागला. हे बारक्या डबल कुस्ती लावत नाही तुम्ही, आता खाली बसा. शेंडे आक्रमक झालेला, एकच्याची पोझिशन घेतोय. अचानक पैलवान आहे, पण तेवढा ताकद आहे त्याच्याकडं. हो, त्या चांगला होय. अहो, लगेच कुणाला जमतंय का? ओम लोखंडे जवळचा आणि शौर्य दादासाहेब तांबे 100 रुपये इनामाची कुस्ती आहे. संग्राम सोळ खडकीचा आणि ओंकार लकडे फलटण. संग्राम लढाई लागला. हो, हॅलो, 100 रुपये लावली आता. देवासू हातवरती करा. पलीकड लढाई लागला देवा आणि ढाक असा पट्टा हॅट्रिक केली. सूळ विजय झाला. खाली बसवा त्यावेळी, खालीच बसवा की, बसवा खाली. मागं कुस्त्या बघते लोक, खाली बसवा.
100 संपलं का? आता काय पाऊस येतो, काय करावं? लावा, लावा, थांबा, थांबा, थांबा. हे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. एक 200 लावा. 200, 200.